माझी आज महोदय यांच्याबरोबर चर्चा झाली त्याला भाजपचे जिल्हाध्यक्षसुद्धा उपस्थित होते आज त्यांच्या उमेदवारांच्या इंटरव्ह्यूज चालू आहेत मुलाखती चालू आहेत आणि त्याच्यामुळे तो रिपोर्ट तो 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 ते मुंबईला पाठवतील आणि युतीच्या संदर्भातला जो फायनल निर्णय आहे तो वरिष्ठांकडून केला जाईल सर उद्या पर्वापर्यंत अपेक्षित आहे कारण जेवढं लवकरात लवकर होईल तेवढा चांगलं आहे पण शेवटी आम्हालासुद्धा फॉर्म भरले पाहिजेत किंवा फॉर्म भरून ठेवायचे आणि नंतर त्याच्यामध्ये ज्या जागांवर युती होईल तिथले फॉर्म विड्रॉ करायचे हे दोनच पर्याय आहेत तरी या दोन पर्यायांपैकी आम्ही एक स्वीकारू आणि त्याप्रमाणे आमचे फॉर्म भरून घेऊ आम्ही मुलाखती घेऊन आमची यादीसुद्धा फायनल झालेली आहे यादी, यादी करतानाच आम्ही सर्व उमेदवारांना सांगितलेलं आहे की युती झाली तर तुमच्यापैकी कोणालाही आपलं उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लागेल आणि त्याच्यामुळे सर्वांनी ही गोष्ट मान्य केलेली आहे त्याच्यामुळे युतीच्या दृष्टीने आम्ही अतिशय पॉझिटिव्ह आहोत आणि आम्ही तसे पॉझिटिव्ह हो, स्टेप घेतलेले आहे अपेक्षा माणसाने नेहमी पॉझिटिव्हच राहायला पाहिजे माणसाने नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे त्याच्यामुळे युती होईल अशीच आम्ही अपेक्षा करतो शेवटी असं आहे की प्रत्येक पक्षाने हा घ्यायचा निर्णय आणि ते पक्ष काय निर्णय घेतात त्याच्यावर हो मी फारसं बोलणं योग्य ठरणार नाही